आणि हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. Ajit Pawar भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याच्या अगोदर अंधभक्तांच्या सगळ्यात जास्त टार्गेटवर असणारं व्यक्तिमत्व कोण होतं महाराष्ट्रामध्ये, तर ते केवळ आणि केवळ Ajit Pawar होते. इतकं त्यांना ट्रोलिंग अंधभक्ताकडून केलं जात होतं ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. Ajit Pawar यांची प्रतिमा अशा पद्धतीने बनवण्यात आली की भ्रष्टाचार is equal to Ajit Pawar अशी प्रतिमा त्यांची बनवण्यात आली. आता मी Ajit Pawar यांनी भ्रष्टाचार केला नाही असं कदापिही म्हणणार नाही. मी याबाबत अनेकदा बोललेलो आहे, आज तो बोलण्याचा विषय नाही. माझं हमेशा एक समांतर बोलणं राहिलेलं आहे की जवळपास 99.99% नेते हे भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडालेले आहेत, त्यामुळे येथे भ्रष्टाचार हा विषय नाही, लक्षात घ्या. ज्या पद्धतीचं ट्रोलिंग Ajit Pawar यांना अंधभक्तांकडून होत होतं ते त्या ट्रोलिंगपासून Ajit Pawar कधी वाचले, तर भारतीय जनता पार्टीसोबत ज्यावेळेस त्यांनी हात मिळवणी केली त्यानंतर अंधभक्तांच्या ट्रोलिंगवर किंवा टार्गेटवर राहिले शरद पवार. आता भारतीय जनता पार्टीने काही असे लोक निर्माण केले, त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ते आमदार आहेत किंवा वेगवेगळ्या पदावर आहेत किंवा काही पदावर नसले तरी काही लाभधारक आहेत. या लोकांना आज मी अशा दुःखद प्रसंगी त्या नेत्यांचं नाव घेणार नाही, उघडपणे घेऊ शकतो, परंतु आज दुःखद प्रसंग आहे त्यामुळे कोणाचंही नाव घेणार नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की Ajit Pawar, Sharad Pawar यांच्यावर पातळी सोडून अगदी खालच्या भाषेमध्ये बोलणारे नेमके कोण आहेत आणि यांना बोलायला लावणारे कोण आहेत आणि ही ठरवून रणनीती बनवणारे कोण आहेत. एकतर एक अंधभक्तांचं टोळकं, एकतर पेड ट्रोलर्स, लक्षात घ्या, एकतर हे पेड ट्रोलर्स, ट्रोल करणारे अत्यंत खालच्या भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये, एखाद्या दुश्मनालाही कोणी बोलणार नाही. अरे बाबांनो, आपण सगळे भारतीय आहोत, टीका करण्याची मर्यादा असते, भाषेची मर्यादा असते, बोलण्याची मर्यादा असते, परंतु अशी कोणतीही मर्यादा न पाळता आरोप करण्याची मर्यादा असते, विरोध करण्याची मर्यादा असते. लक्षात घ्या, आपली विचारधारा आणि समोरच्याची विचारधारा जर भिन्न असेल तर त्या विचारधारेला जाब विचारला पाहिजे, जे चुकीचं आहे त्यावर बोट ठेवलं पाहिजे, जे आपल्याला पटत नाही ते बिनधास्तपणे सांगितलं पाहिजे, परंतु त्या भाषेला मर्यादा असणं गरजेचं आहे. परंतु अशी कोणतीही मर्यादा या लोकांनी पाळलेली नाही आणि अगदी जबाबदार लोकांनी सुद्धा, आणि आत्ताच एक 2-3 काल का परवा दिवशीच एक 2 दिवसापूर्वीच यांना देशद्रोही ठरवण्यात आलं, लक्षात ठेवा. आणि हे इतक्या खालच्या पातळीला आहे, कोणाचे समर्थक आहेत? आणि आज त्या विकृत माणसाचं सुद्धा मला नाव घ्यायचं नाही अशा प्रसंगी. आणि या सर्व पार्श्वभूमीवर काही प्रश्न निर्माण होतात मित्रांनो, आणि सर्वसामान्य जनता विचारत आहे, विचार करत आहे. कारण ज्या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ज्या लेवलचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ही इतकी लेवल, कारण मी आणि तुमच्यातल्या अनेक जणांनी जे आताच्या नवीन पिढीतले आहेत, ज्यांचा जन्म आत्ता झालेला आहे, या लोकांनी हे राजकारण पाहिलं नसेल, परंतु ज्यांचं वय किमान 40च्या वर आहे, 35च्या वर आहे, अशा सर्व लोकांनी 2014च्या अगोदरचं राजकारण पाहिलेलं आहे आणि आताचं राजकारण पाहिलेलं आहे. त्यांच्या हा फरक लक्षात येईल की ही महाराष्ट्राची संस्कृती कदापिही नव्हती. इतक्या खालच्या लेवलला राजकारण गेलेलं आहे. अगोदर प्रश्न विचारला जात होता की कुठं नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, परंतु आता प्रश्न निर्माण होत आहे की महाराष्ट्र आता नेमका गेला कुठं आहे. महाराष्ट्र आज हरवलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारण्यापैकी जे मेन फ्रंटवर राजकारण करणारे जे नेते आहेत त्यापैकी एक नाव असणारं Ajit Pawar, लक्षात घ्या. आणि फ्रंटवर राजकारण करणाऱ्यापैकी जातविरहित, धर्मविरहित, माणूस केंद्री, विकास केंद्री राजकारण Ajit Pawar यांनी केलेलं आहे. आणि या प्रसंगी प्रश्न निर्माण होतो की Ajit Pawar सध्याच्या राजकारणामध्ये असे शेवटचे आणि एकमेव व्यक्ती दिसत आहेत. बाकी सगळं राजकारण हे गढूळ झालेलं आहे, लक्षात ठेवा. एक तर जातीने, धर्माने, पंथाने, अविचाराने, कुनीतीने, भ्रष्टाचाराने सगळेच अँगल त्याला आहेत. भ्रष्टाचार हा अँगल तर प्रत्येक नेत्याला आहे, परंतु एक नीतिमत्तेचं राजकारण, विचारांचं राजकारण, खेळीमेळीचं राजकारण हे कुठंतरी संपत चाललेलं आहे आणि महाराष्ट्राला, देशाला विनाशाकडे घेऊन जाणारं राजकारण सुरू आहे. मित्रांनो, हे फार भयानक आहे. आणि या पार्श्वभूमीवर जर अशा आता महानगरपालिका निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांना जो फटका बसलेला आहे आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये सुद्धा काही Ajit Pawar असं फार असं काही एखादं संपूर्ण महाराष्ट्र ताब्यात घेतील असं चित्र नव्हतं, त्यामुळे ते भारतीय जनता पार्टीला जड झालेत किंवा अन्य कोणाला जड झालेत असंही वातावरण नव्हतं. त्यामुळे मी सुई किंवा असं बोट कोणाकडे दाखवणार नाही. आणि हा जवळपास 99.99% अपघात आहे, एक झालेली घटना आहे.
शरद पवार यांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. परंतु कसं असतं, एक लोकशाही आहे, 0.01% का होईना सवाल आहे, प्रश्न आहे, संशय आहे लोकांच्या मनामध्ये की काहीतरी झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आता एक जणाने सांगितलं आता मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये की Ajit Pawar यांच्या भ्रष्टाचाराच्या फायली जरी बंद झालेल्या असल्या तरी त्या फायली आमच्या कपाटामध्ये आहेत. आणि या अनुषंगाने मित्रांनो काही प्रश्न निर्माण होतात, जे पेड ट्रोलर्स आहेत आणि खास करून आता त्यांचा काही संबंध नाही, काही विकृत ट्रोलर्सपैकी काही ट्रोलर्सचे काही प्रकार आहेत, लक्षात ठेवा. काही सीझन वाईज ट्रोलर्स आहेत आणि काही एकदम डीपली त्यांचा तर डायरेक्ट पक्षाशीही संबंध नसतो, परंतु ते ऑलरेडी इतके अंधभक्त असतात, ते स्वतःहूनच ते करत असतात. आणि अशांच्या काही स्क्रीनशॉट, काही पोस्ट फिरत आहेत. पर Ajit Pawar यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडालेला असताना, दुःखामध्ये बुडालेला असताना सुद्धा हे लोक विकृत पोस्ट करत आहेत, विकृत पद्धतीने बोलत आहेत. संख्या भलेही कमी असेल आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र रडतोय, ज्या पद्धतीने महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडालेला आहे, हे पाहून यांची हिंमत थोडी पाहिजे तेवढी नाही. परंतु या विकृत लोकांनी याच्या अगोदर एवढ्या खालच्या पातळीला जाऊन बोललेलं आहे. आणि यांच्यातलाच एक गट, या ट्रोलर्स अंधभक्तामधला एक गट Ajit Pawar यांच्यावर आजही नाराज होता. आता हे अंधभक्त ज्यांचे समर्थक आहेत त्यांनी महाराष्ट्राची काय वाट लावून ठेवलेली आहे, महाराष्ट्रावर किती कर्ज करून ठेवलेलं आहे, किती भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे, काय काय करून ठेवलेलं आहे. Ajit Pawar यांनी भ्रष्टाचार केला त्यापेक्षा सुद्धा कितीतरी पट या लोकांनी भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. परंतु तिकडं या अंधभक्तांचं बोट जाणार नाही, तिकडं नजर जाणार नाही. अशी दुहेरी नीती, एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय. मी तर सरसकट सगळ्यांना एकच न्याय देतो. मी सगळ्यांना सांगितलं, सगळेजण भ्रष्टाचारामध्ये बुडालेले आहेत. मग तुमचा गावचा सरपंच असेल आणि जे असे लोक असतात सोंग घेतलेले की मी भ्रष्टाचारी नाही, मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे. असाच एक जण मला भेटला होता, म्हटला मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे असं तसं. आणि नेमकं त्याचंच पोरगं पोलीसमध्ये होतं. त्याला म्हटलं, अरे तुझं पोरगं लाच घेतं का नाही घेत, इमानदारीने सांग. आणि त्यावेळेस त्या माणसाला उत्तर देता आलं नाही. भ्रष्टाचारावर बोलणारे 99.9% लोक कोण असतात माहिती आहे का? ज्यांना प्रत्यक्ष भ्रष्टाचारामध्ये सहभाग घेता येत नाही. ज्यावेळेस ते सरपंच होतात, पोलीस होतात, तलाठी होतात, पंचायत समिती सदस्य होतात, जिल्हा परिषद सदस्य होतात, त्या पदावर जातात, त्यावेळेस ते स्वतःही भ्रष्टाचार करतात. म्हणजे आणि अपवाद आहेत, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, परंतु अशा अपवाद असणाऱ्यांची संख्या ही शंभरामध्ये एक नाही, लाखामध्ये एक नाही, तर करोडोमध्ये एक आहे. लक्षात घ्या, काय आहे? करोडोमध्ये एक आहे. आणि त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे Ajit Pawar यांचं मूल्यमापन केवळ भ्रष्टाचारावरून करता येणार नाही, तर त्यांनी जी स्वीकारलेली जी विचारधारा आहे, जी पद्धत आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेशी ते शेवटपर्यंत प्रामाणिक राहिले. जातीचं पातीचं राजकारण त्यांनी कधीही केलेलं नाही. लक्षात ठेवा, धर्माचं राजकारण त्यांनी केलेलं नाही. सत्तेसाठी तडजोडी केल्या असतील तो राजकारणाचा भाग आहे. सिस्टममध्ये राहणं आणि सिस्टमच्या बाहेर फेकलं जाणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याची जाणीव त्यांना होती आणि त्यामुळे त्यांना काही गोष्टी कराव्या लागल्या. ज्या पद्धतीने ED असेल, इन्कम टॅक्स असेल, CBI असेल यांचा गैरवापर सुरू आहे, EVM machine असेल आणि या सर्व माध्यमातून लोकशाही सध्या मोडीत निघालेली आहे. यावर सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा ठाम विश्वास आहे. आणि अशा वेळी आणि दुसरीकडे एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काही जणांना हे विधान जातीवादी वाटेल, परंतु वास्तव आहे की, आणि ह्या अनेकांचा निष्कर्ष आहे, अनेकांचं विश्लेषण आहे, त्या अनुषंगाने बोलत आहे. मला जो सांगायचा जो मतितार्थ होता की हे भारतीय जनता पार्टीवाले काय करतात की ज्या ज्या राज्यामध्ये, लक्षात घ्या, ज्या ज्या राज्यामध्ये जी जी जात प्रॉमिनंट आहे, जे प्रॉमिनंट राज्यकर्ते आहेत, त्यांचं राजकारण अशा वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून, पद्धती वापरून, प्लॅनिंग करून संपवण्याचं काम करतं. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा राजकारण या लोकांनी पद्धतशीरपणे संपवलेलं आहे. आणि याच्या अगोदर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सुद्धा एक पर्यायी OBC राजकारण या महाराष्ट्रामध्ये उभा केलं होतं. परंतु गोपीनाथराव मुंडे साहेबांची जी पद्धत होती ती एकदम संस्कृतीला धरून होती, लक्षात घ्या, येथील सिस्टमला धरून होती, येथील नीतिमत्तेला धरून होती आणि एकदम चांगल्या सुसंस्कृत पद्धतीने, नीतिमान पद्धतीने लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी हे राजकारण उभा केलं होतं. आणि भ्रष्टाचारी तुम्हाला सांगितलं, भ्रष्टाचारी कोणत्याही जातीचा असो, पंथाचा असो, कोणीही असो, सगळे भ्रष्टाचारी आहेत.
परंतु एक सुसंस्कृतपणा, एक नीतिमत्ता यांच्यामध्ये होती. लोकशाहीला मानणारे हे लोक होते, परंतु आता लोकशाहीच राहिली नाही. मग अशा पद्धतीमध्ये अशा वेळी जनता हतबल झालेली आहे आणि अशी हतबल जनता आणि लोकशाहीला मानणारा असा Ajit Pawar यांच्यासारखा नेता असं जाणं, त्यामुळे जनता जास्त शॉकिंगमध्ये आहे. लक्षात घ्या, आतापर्यंत जे Ajit Pawar यांचे विरोधक होते, मी बघितलं मराठा समाज हा दिशाहीन समाज आहे. मराठा समाजाला कसलीही दिशा राहिलेली नाही. यांना जिवंतपणी माणसं कळत नाहीत. टीका टिप्पणी करणं, मतभेद असणं, मतभेद माझेही Ajit Pawar यांच्यासोबत होते, आजही शरद पवार यांच्यासोबत मतभेद आहेत, प्रत्येकासोबत मतभेद असतात, लक्षात ठेवा. परंतु मतभेद असणं वेगळं आणि माणसं ओळखता येणं ही वेगळी गोष्ट असते. परंतु मराठा समाजाला ही दिशा नाही, दशा नाही आणि यामुळे मराठा समाजाची फार दशा झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून अवघड दिवस मराठा समाजाला येणार आहेत आणि मराठा समाजामध्ये असं नेतृत्वसुद्धा आता उरलेलं नाही. आणि एक दूरदृष्टी नेतृत्व असणारं Ajit Pawar होते, परंतु त्यांनी जातीचं राजकारण कधीही केलेलं नाही. असा एक हिरा आपण गमावलेला आहे. या अनुषंगाने काही प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. काही गोष्टी कशा असतात, बोलता येत नाहीत, त्याला काही मर्यादा असतात, काही लिमिट्स असतात, त्यामुळे काही गोष्टी बोलत नाही. परंतु तुमच्या अनेक गोष्टी लक्षात आल्या असतील आणि तुमचंही काही मत आहे, लक्षात घ्या, प्रत्येकाचं मत आहे आणि तुम्ही सुद्धा ते मत आपल्या प्रतिक्रियाद्वारे मांडा. तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.